murtijapur ते कारंजा राष्ट्रीय महामार्ग दोनशे त्रेपन्नवर बुधवारी सात ऑगस्ट रोजी सायंकाळी झालेल्या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली. तुरखेड फाट्याजवळ वैद्यकीय महाविद्यालयासमोर ही दुर्घटना घडली. कारंजा डेपोची मुक्ताईनगर ते कारंजा बस भरधाव वेगात जात असताना समोर चाललेल्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच शून्य पाच ए झेड सत्याहत्तर चौऱ्याहत्तरला मागून जबर धडक दिली. या धडकेत कारच्या मागील सीटवर बसलेल्या महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली आणि वाहतूकही काही काळासाठी विस्कळीत झाली. अपघातग्रस्त महिलेला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. murtijapur-कारंजा महामार्गाचे बांधकाम सुरू असल्यामुळे रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. तरीही काही वाहनचालक भरधाव वेगाने वाहन चालवत असल्याने या मार्गावर अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे.